शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि महत्त्वाच्या ताज्या तीस बातम्या. दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीसचे अनुदान पाचशे एकोणऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. एकशे सत्तावीस कोटींचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे आणि हे अनुदान दोन वर्षाचे असणार आहेत. दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस मधील आर्थिक मदत. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. सत्तावीस गावांचे दावे पीक विमा कंपनीने नाकारले. तालुक्यातील एकशे एकावन्न पैकी एकशे चोवीस गावे पात्र तर सत्तावीस गावे अपात्र ठरवण्यात आले आहेत. दहा मंडळांना मिळाली आहे याच्या आधी मदत. ही अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील अपडेट. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. राज्य शासनाने शेतीचे सर्वेक्षण करून त्यांना तातडीने मदत करावी, तसेच जिल्हा दुष्काळग्रस्त घोषित करून सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेतकरी व कामगार संरक्षण दल या संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे. अपडेट आहे नागपूर जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. खत, औषध, मजुरी, ट्रॅक्टर भाडे वाढल्याने शेतकऱ्यांना शेती करणे झाले आहे कठीण. पीक कर्जाची रक्कम तीस हजार रुपये करावी शेतकऱ्यांची मागणी. हरभऱ्याच्या उत्पादनामध्ये घट, रब्बी हंगामातही नुकसान, शेतकरी दुहेरी संकटात, अपेक्षित उत्पन्न न मिळाल्याने शेतकरी नाराज. धसका एकतीस मार्चचा विविध बँका पोहोचल्या शेतकऱ्यांच्या दारी, वसुली थांबवावी, दुष्काळी स्थिती असल्याने शेतकऱ्यांची मागणी. राज्यावर जल संकट आलं आहे. धरणात उरले अवघे चाळीस टक्के पाणी. गेल्या वर्षींपेक्षा यंदा चौदा पॉईंट बारा टक्क्यांनी घट. मार्च महिन्यातच गंभीर स्थिती. आजचा कापसाचा भाव कमीत कमी दर आहे सात हजार सातशे, जास्तीत जास्त आठ हजार नऊ आणि सर्वसाधारण सात हजार आठशे चोपन्न रुपये. विदर्भात अवकाळीच्या चौदा हजार हेक्टरला मोठा फटका. ज्या ज्या ठिकाणी नुकसान भरपाई झाली तेथील पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अपडेट आहे विदर्भातील शेतकऱ्यांसाठी. अंगठ्यात अडकली शेतकऱ्यांची आर्थिक मदत. वयोवृद्ध शेतकऱ्यांचे ठसे येत नाहीत, त्यामुळे ई केवायसी होत नाही. आधार प्रमाणीकरण झालं नाही तर शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत. या कारणामुळे शेतकऱ्यांना पैसे मंजूर झाले आहेत तरी देखील त्यांच्या अकाउंटमध्ये अनुदान जमा झाले नाही. अवकाळीच्या नुकसानीचे पंचनामे चुकीच्या पद्धतीने झाले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आरोप. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा या योजनेत मनोरा तालुक्यातील पाच कुटुंब पात्र झाले आहेत. या कुटुंबांना अनुदान प्राप्त होणार. अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील. प्रत्येक जिल्ह्यात एकच उमेदवार उभा करा, अंतरवाली सराटी येथील मराठा समाजाच्या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांचे आवाहन.
मागील अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. यासाठी केंद्र सरकारने एकवीस हजार कोटींपेक्षा अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली आहे. याचा फायदा देखील शेतकऱ्यांना झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही वाट पाहतात सतराव्या हप्त्यांची, त्याबद्दल सर्वात मोठी अपडेट आहे. आता सतरावा हप्ता केवळ त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली आहे. सरकारने आता याचे आदेश देखील काढले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत हे हप्ते मिळणार नाहीत. योजनेअंतर्गत तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर ओ टी पी आधारित तिथे ई के वाय सी उपलब्ध आहे. त्यानंतरच तुमच्या खात्यांमध्ये दोन हजार रुपये येतील आणि तुम्हाला मोबाईलवर करता येत नसेल तर आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही ई के वाय सी करू शकतात. राज्यातील गाय दूध उत्पादकांसाठी दोन पॉईंट पाच कोटी रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. गोकुळ दूध संघ महाराष्ट्रातील सर्वात मोठा सहकारी दूध संघ राज्यातील गाय दूध उत्पादकांसाठी दोन पॉईंट पाच कोटी रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणारा एकमेव संघ बनला आहे. गोकुळने शेतकऱ्यांसाठी दोन पॉईंट पाच कोटी रुपयांचे गाय अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. हरभरा दुबारा पेरणी केलेले शेतकरी शासकीय अनुदानापासून वंचित असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. हे शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. अपडेट आहे तेल्हारा तालुक्यातील हिंगणी बुद्रुक, हिंगणी खुर्द आणि हिंगणी हत्यापूर यामधील अपडेट. रेशीम उद्योगाला चालना देण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. आता रेशीम कोशापासून धागा निर्मितीसाठी असलेल्या ऑटोमॅटिक रेलिंग मशीन ठेवण्यासाठी उभारण्यात येणाऱ्या शेडवरील अनुदान दिले जाणार. शेडच्या आकारानुसार सरासरी पन्नास टक्के अनुदान देण्यात येणार आहे. यामुळे रेशीम उद्योगाला मोठा चालना मिळेल आणि राज्यातील रेशीम उत्पादकांना याचा मोठा फायदा होणार आहे. कांदा निर्यात बंदी आणि विकलेल्या कांद्यांचे वेळेत पैसे नाहीत अशी स्थिती सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. कांदा विकूनही शेतकऱ्यांचे हात रिकामेच. व्यापाऱ्यांच्या खात्यात पैसे नसल्याने धनादेश बँकेतून परत, बाजार समितीकडे तक्रार. राज्यातील एकशे पाच कारखान्यांचे हंगाम बंद. ऊस गाळपात सोलापूर राज्यात प्रथम, कोल्हापूर द्वितीय. पाऊस कमी पडल्याने पाण्याची अडचण असताना देखील कोल्हापूर जिल्ह्यांपेक्षा सोलापूर गाळप अधिक झाले आहे.
फास्टॅगचे ई के वाय सी करणे महत्त्वपूर्ण असून जर ग्राहकांनी फास्टॅगचे ई के वाय सी बँकेतून अपडेट केली नसल्यास अशा ग्राहकांचे फास्टॅग अकाउंट एक एप्रिलपासून बंद केले जाणार आहे. ई के वाय सी नसलेले फास्टॅग निष्क्रिय आणि ब्लॅकलिस्टमध्ये केले जातील. त्यामुळे एक एप्रिलच्या आधीच तुम्ही फास्टॅग ई के वाय सी बँकेतून करून घ्यावी. तिसरी ते सहावी विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम सी बी एस ई असणार आहे. मोठा बदल करण्यात आला. एक एप्रिलपासून शैक्षणिक वर्ष सुरू. रविवारी एकतीस मार्च रोजी बँका खुल्या राहणार आहेत. रिझर्व्ह बँकेची माहिती. एकतीस मार्चला रविवार असला तरी सर्व बँका उघड्या राहणार आहेत. व्यवहार होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. प्रोत्साहनपर अनुदानाच्या याद्या मंगळवारी म्हणजेच की आज आयुक्तांकडे येणार आहेत. लेखा परीक्षणाचे काम अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे आता नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांपर्यंत प्रोत्साहनपर अनुदान हे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. शेअर्स खरेदी विक्रीचा नवीन नियम पुढील आठवड्यांपासून लागू. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे शेअर मार्केटबद्दल. तुम्ही जर शेअर मार्केट करीत असाल तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. जर तुम्ही एक वाजून तीस मिनिटाला म्हणजेच की दीड वाजता शेअर्सची खरेदी किंवा विक्री केली तर त्यात सेटलमेंट संध्याकाळी साडेचार पर्यंत होईल. आणि सर्वात महत्त्वाचं, सध्या बाजार भांडवलांच्या दृष्टीने टॉपमध्ये असलेल्या पाचशे लिस्टेड कंपन्यांमध्ये ट्रेडिंगसाठी टी प्लस झिरो सेटलमेंट लागू आहे.